श्री स्वामी समर्थ. दक्षिण दिशेला असलेले घर तुमच्यासाठी शुभ असते का? त्याचे वाईट परिणाम टाळण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, आज आपण हे पाहणार आहोत. दक्षिणभिमुख घर काही काळानंतर वाईट परिणाम देऊ लागते. तथापि अनेक ठिकाणी असे दिसून आले आहे की वास्तूनुसार काही चांगल्या गोष्टी आजूबाजूला घडतात की ज्यामुळे त्याचे वाईट परिणाम होत नाहीत. दक्षिण दिशेवर मंगळाचा प्रभाव आहे, त्यामुळे मंगळ आपल्या शरीरातील रक्ताचा, नातेसंबंधात भाऊ आणि भांडणाचा सूचक आहे. ही दिशा यमाची दिशाही मानली जाते, म्हणूनच या दिशेचा दोष दूर करायचा असतो. जर तुमचे घर देखील दक्षिण दिशेला असेल तर वास्तूच्या काही खास टिप्स जाणून घ्या की ज्या करणे ते आवश्यक आहे. पंचमुखी हनुमान. पंचमुखी हनुमानाचे चित्र दारावर लावावे. दारासमोर पंचमुखी हनुमानचे चित्र लावल्याने बरेच कलह कमी होतात. दारासमोर आशीर्वाद मुद्रेत हनुमानजींचे चित्र किंवा मूर्ती लावा. मुख्य दरवाजासमोर दक्षिणेकडे वास्तुदोषही त्याच्यामुळे दूर होतो. आरसा. दारासमोर पूर्ण लांबीचा आरसा लावा, जेणेकरून घरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीचे संपूर्ण प्रतिबिंब आरशात पडेल. यामुळे घरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीसोबत घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा देखील पलटून जाते. कडुलिंबाचे झाड. मंगळाची दिशा दक्षिण दिशा मानली जाते. कडुलिंबाचे झाड मंगळाची स्थिती ठरवते की मंगळ शुभ परिणाम देईल की अशुभ परिणाम देईल. त्यामुळे दक्षिण दिशेला कडुलिंबाचे मोठे झाड असावे. दक्षिणाभूमी घरासमोर दरवाजापासून अंतरावर हिरवे कडुलिंबाचे झाड असेल किंवा घरापेक्षा दुप्पट मोठे घर असेल तर दक्षिण दिशेचा प्रभाव काही प्रमाणात कमी होतो. बदल. जर दक्षिण दिशेला मुख्य दरवाजा किंवा खिडकी असेल तर ती दरवाजा किंवा खिडकी पश्चिम, उत्तर, वायव्य, ईशान किंवा पूर्व दिशेला बदलल्याने देखील दक्षिणेचे वाईट परिणाम थांबतात. पिरॅमिड. मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरॅमिड लावल्याने वास्तुदोष संपतो. गणेश मूर्ती. गणेशाच्या दोन दगडी मूर्ती बनवा, ज्यांच्या पाठी एकमेकांना जोडलेल्या असतील. ही जोडलेली गणेश मूर्ती मुख्य दरवाजाच्या मधोमध असलेल्या दाराच्या चौकटीवर करू शकता.
घरात नक्की.
त्यामुळे आपल्या घरातील बऱ्याच अडचणी कमी होतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.